जवाब देखील समोर येतात आणि त्या जबाब मध्ये आज शिवराज देशमुख यांच्या जबाब आणखी काही धक्कादायक माहिती समोर आले आणि त्यामध्ये पोलिसांचा अक्षम हलगडिन तास घेतली गेली जसे खुलासे व्हायलेत ना हे खूप धक्के बसायला लागले किती प्लॅनिंग हे विषय झाले ठरवून केल्या एक मात्र असं वाटतं बरं का शंभर टक्के संतोष भायला जर सरकारला खरंच न्याय द्यायचा असला ना आणि गुंडगिरी असेल तर हे आरोपी मात्र आता फासावरती लवकर गर जाणं गरजेचं जा फास्ट ट्रॅक मध्ये घेऊन कारण चारशे मधून जे आता खुलासे आपल्या माध्यमातून व्हायला लागले खरंच म्हणजे मोठे पण नाही पण तुमचं कौतुक केलं पाहिजे चालनाच्या बांधवाचं आ, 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 न, आ, हो की जे तपास यंत्रणेला सापडायच्या अगोदर आपण बांधवांनी दगड गोटे ऊन ते काटे उन्हा तानाथ तुम्ही काटे काही बघितले नाही पण बायाच्या न्यायासाठी मीडियासुद्धा सुद्धा तेवढंच ताकते पळत होता परंतु आज वाईट वाटतं की हे खुलासे आपण बी एवढे सहकार्य केले आणि चार्जशीटमधून बी यायला लागले तरी पण आणखीनही सरकारला तपास यंत्रणेला गांभीर्यच नाही या विषयाचं आणखी सुद्धा कारण सहा कोणी झाला नाही हे मात्र कायम आमच्या मनात असणार पोलिसांना सहकारी सहा रुपये केलं पाहिजे नक्की करायला पाहिजे की ते आ, जन, तर ते दोघं तर पहिल्यापासूनच ते पाटील महाजन दुसरं कोणीतरी आता एक नवीन आहे तर पण हि यांना सहा खरोखर करायला पाहिजे आणि यांच्यावरती जर असतील शासकीय अधिकारी म्हणून जास्तीचे कलम काम सुटना केला किंवा कायद्याची मोडतोड करायचं काम या दोन तीन पोलिसांनी अधिकाऱ्यांनी केलं कारण कायदा ज्यांनी खरोखर प्रामाणिकपणे पाळून कृती करायला पाहिजे होती आणि त्यांनी गुंडाला पाठीशी घालायचं काम आहे या पोलिस अधिकाऱ्यांनी हे मारणाऱ्यांपेक्षा मोठे दोषी आहेत मारणाऱ्यांपेक्षा आहे म्हणून जास्तीचे कलम यांच्यावरती लागले पाहिजेत आणि यांना सुद्धा खरंच सर्व अटकायला पाहिजे सरकारनं आणि विशेष करून मुख्यमंत्र्यांना उप गृहमंत्र्यांना सांगतो की तुम्ही मात्र पोलीस खात्याची शान जाऊ देऊ नका असल्या अधिकाऱ्यांमुळे जर शान जाणार असली खुनं होणार असली यांच्यामुळं खूनच खरा हे अधिकाऱ्यांमुळे आहे आता चार्जशीटमधून जे जे बाहेर आहे त्याच्यावर मारतंय त्यांना लवकर स आरोपी करा नसता नावीला जर जनतेला न्याय करावा लागलं अशी रिथे चर्चा होती ज्या त्याचे खूप सारे पुरावे आले फक्त सुप्रीम कराच्या विरोधात गाडी अशा बोलता येईल चर्चावरती नाही आता चर्चेवरती नाही मला बोलता येणार परंतु पोलीस तपास करतील जे काय नावं येत आहेत का यांनीच काही का डावरचला आता माघ राहून त्या धन्या मुंडे काही डावर असून काय त्याला पुढं आहे का आणखीन ड्रायव्हर आहे का हे प्रकरण दुसरीकडे आहे काय आहे असा काही प्रकार त्यांचा असू शकतो परंतु जे जे आता नवीन खुलासे होतील त्या चार्जशीटच्या माध्यमात पुरवणी अहवालात त्या तपासात खरं काय ते पुन्हा येईल आणि सहा रुपयेसुद्धा जास्तीचे पुरवणी आणि त्या तपास जो आता केला जाईल पुरवणी तपास त्या अहवालात येतील असं वाटतं परंतु आता जो कोण नवीन नाव आलं आहे त्याचं बाब पोलीस आहे तपासाला त्याच ज्याच्याबद्दल माहिती नाही त्याच्याबद्दल मी बोलणार नाही कारण ज्या गोष्टीत माहिती नाही त्यात जर आपण काही पण बोलून गेलो तर दुसराचा अर्थ निघाला नको मात्र त्याच्याबद्दलची आम्ही माहिती आणखीन तरी घेतलेली नाही का नाही आणि ज्याच्यावरती आपल्याला जास्ती माहिती ना। आहे ना कारण त्याच्यावरती जर बोलून गेलो तर ते बरोबर होणार नाही परंतु पोलीस जे जे काय नावं येतील त्याच्यावरती लक्ष ठेवून असणारच आहेत आता सांगितलं की कोरोना ते सगळं होईलच एखादी चालस दाण्या मुंडेची माघं राहून आता माघं राहिलायचं ना चालू शेती प्रकरण दुसरीकडे न्यायचे की काय पण सुट्टी याच्यातून मिळणार नाही पुरवणी जेव्हा जे आता पुरवणी तपास होईल त्या अगोला सुट्टी कोणाला नाही मिळणार पोलीस त्या गोष्टीवरती बारीक लक्ष ठेवणार आहे तपास यंत्रणा की काय काय जे आता तुम्ही काय नाव घेता याच्याबद्दलची माहिती नाही ना कारण आपण बोलणं आणि अवघ्या शब्दाचा गैरहार्थ निघणं त्यामुळं माहिती मला पूर्ण मिळेपर्यंत मी त्याच्यावरती नाही बोलतो

आता कुत्र्याचं मांजराचं आता काय आता याची जातीय तीड निर्माण करायचं की काय काय जाणार पण एक गोष्ट तुम्ही स्पष्टपणानं सांगतो संभाजी राजे एकाकी नाहीत शब्द मात्र फायदा ते कुत्रे मांजरं ते काय काय असल ते इतिहासकार बघतील ते काय मला वाटणे काय इतिहासकार नाही पण एक शब्दाचं तुम्ही जे प्रश्न होता की एकाकी पडलेत की काय संभाजीराजे एकाकी नाही